महाराष्ट्र शासनामार्फत आयोजित एम पी एस सीच्या परीक्षेत दिवाणी न्यायाधीश, न्यायदंडाधिकारी यांच्या परीक्षेची अंतिम यादी नुकतीच प्रसिद्ध झाली असून एकशे चौदा उमेदवार यात यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. त्यात अभिमानाची बाब म्हणजे ज्या मुस्लिम समाजाला शिक्षणापासून लांब असल्याचे संबोधले जाते त्या मुस्लिम समाजाच्या पाच उमेदवारांचा यात समावेश आहे. यात शेख तन्वीर रहमान, शुमेल्ला सदफ सोहेल अहमद, मुल्लानी अशफाक शहाजहान, उजेर अहमद शेख नासिर अशी आहेत. या यशस्वीतांचे सर्वत्र कौतुक होत असून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात मुस्लिम समाज आगेकूच करीत असल्याचे चित्र सध्या तरी सर्वदूर पाहावयास मिळत असल्याचे समाधान सर्व स्तरातून होत आहे. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंगम तपास परिवारातर्फे सर्व एकशे चौदा यशस्वी उमेदवारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी आयुष्याच्या सर्वांना हार्दिक शुभकामना.